ओले मूळ भेदी खडकाचे अंग, अभ्यासासी सांग कार्य सिद्धी. नव्हे ऐसे काही नाही अवघड, नाही कैवाड तोच वरी. दोरे चिरा कापे पडिला काचनी, अभ्यास सेवनी विष पडे. तुका म्हणे कैचा बैसनासी ठाव, जठरी बाळा एकाएकी. एखाद्या झाडाचे मूळ ज्याप्रमाणे अंग भेदते, त्याप्रमाणे जर आपण चांगल्या प्रकारे अभ्यास केला तर त्या त्या जीवावर कोणतेही कार्य सिद्धीस नेता येते. येथे काहीही अवघड नाही. फक्त जोपर्यंत आपण त्या विषयी अभ्यास करत नाही तोपर्यंत गोष्ट अवघड वाटते. अहो, सध्या दोऱ्याच्या घर्षणाने, साध्या दोऱ्याच्या घर्षणाने मोठ्या दगडाला चीर पडते आणि जर आपण थोडे थोडे हळूहळू विष खाल्ले तरी ते पचनी पडते. तुकाराम महाराज म्हणतात, गर्भाशयामध्ये बाळाला बसण्यासाठी एकेकी जागा असते का? बाळ 9 महिने बसेल एवढी जागा हळूहळू होतेच ना. मनुष्याच्या जीवनामध्ये सतत सातत्य आणि नाविन्याचा आवड, नाविन्याची आवड जोपासण्याची सतत अभ्यासपूर्ण सवय लावून घेतल्यावर अशक्य ते शक्य होईल ते साध्य या उक्तीप्रमाणे प्रत्येकानं आपल्या जीवनाचं, जगण्याचं आपलं साधन, साध्य आणि साधना या तिन्ही गोष्टीला महत्त्व दिलं महत्त्वाचं आहे. आपण खातो, पितो, जगतो आणि आपल्या आयुष्याचा इति होतो, यापेक्षा दुसरं काही नाही. आपण बोलतो, आपण वागतो आणि आपण जगतो. आपल्या वागण्याला, जगण्याला आणि बोलण्याला काहीतरी किंमत असायला हवी, मूल्य असायला हवे.
त्यासाठी सतत अभ्यास, सतत नाविन्याचा शोध आणि सतत कार्य उत्साह, जीवनाला लक्ष्यासाठी लक्षात ठेवणं आणि आठवणीनं आपण आपल्यातील नाविन्याचा बदल हेच आपल्या विकासाचं मुख्य मूळ सूत्र आहे. आपण आळसात, प्रमादात, भांडणात आणि स्वतःच्या अहंकारात जर आपण गुरफटतो तर आपल्या जगण्याला काही अर्थ आहे का? व्यर्थ ते जीवन, व्यर्थ ते जगणे. आपल्या चेहऱ्यावरील भाव, आपल्या वागण्यातील आचरण हेच आपली ओळख दाखवतो. आपलं शुद्ध मन, शुद्ध अंतःकरण आणि शुद्ध आचरण हेच आपल्या जीवनाचं लक्ष ठेवलं तर तेच लक्षात येऊन भक्ती म्हणजे केवळ पूजा अर्चा नसून ती साधना आहे, जीवन जगण्याची कला आहे. आपण नेमकं वागतो कसं, जगतो कसं यावरच सूत्र आहे आणि तेच सूत्र संतांनी या अभंगामध्ये वर्णन केलेलं आहे. संत तुकाराम महाराजांचे अभंग हे मानवीय मूल्य आणि मानवीय शुद्ध आचरण यासाठी नंदादीपासारखे तेवत आहेत आणि जीवनाला जीवनमूल्य जगण्याची कला ही आपण मानव आहोत आणि मानवीय मूल्य मानवानी मानवाच्या कल्याणार्थ, जीवसृष्टीच्या रक्षणार्थ आपली ओळख, आपलं कार्य, आपण सतत अभ्यास आणि घडवण्याची क्रिया ही आपल्या हातातून आहे, आपल्या बुद्धीतून आहे, आपल्या ज्ञानातून आहे, आपल्या कर्मातून आहे आणि आपल्या शुद्ध आचरणातून आहे. सेवा धर्म हा दारवंठा आहे. सेवा, सद्भाव, सद्गुण आणि सदाचार हे सेवेतील गुण आचरणात आणले तर मानवीय जीवन खरंच आनंददायक आहे. तुम्ही आम्ही सारे आपण घडवण्याचं कार्य करूया आणि आपण एक शिल्पकार आहोत, घडवणारी आपण पिढी घडवतो. आपण शुद्ध आचरण, शुद्ध जीवन आणि स्नेहभाव, आपुलकी आणि जिव्हाळा या नात्यातून आपलं आयुष्य हे परिस्पर्श संतांच्या वचनातून आपल्या जीवनाचं सोनं व्हावं एवढंच ही संतांच्या या अभंगाचं मूल्य आहे, आदर्शवत आहे. संत तुकाराम महाराजांचे अभंग चिंतनासाठी विशेष आवडीनं आणि खूप अभ्यासपूर्ण, प्रत्येक ओवीला एक असं आदर्शवत मूल्य आहे आणि ते आपल्या जीवनासाठी सिद्धांत आहे. हे वाङ्मय शिल्प, संतांचं वचन, संतांच्या अभंगाचं निरूपण करण्यामध्ये आपल्याला जो सात्विक आणि आध्यात्मिक उंची गाठण्या एवढा आनंद मिळतो, यापेक्षा दुसरं जगामधलं कोणचं आपल्याला लक्ष आहे? आपल्याला लक्षात येतं तेव्हा आपण कधीतरी केव्हा तरी आठवणीनं संतांचे वचन हे आपल्या आचरणासाठी एक नंदादीप आणि आपल्याला सद्गुरू लाभले, संत लाभले आणि दैवी पुरुषांचा आशीर्वाद, यातून आयुष्य चांगलं घडत आहे. हेच पुण्य, हेच फलं आणि हेच अध्यात्माकडील, पांडुरंगाकडील वाटचाल. जय हरिमाऊली. आपण चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.